पाच हजार, पाच हजार, पाच हजार. कोण आहे मालक? मालक कोण आहे? पाच हजार.
शेतकरी बांधव, यांचा कांदा पाच हजार रुपये प्रति क्विंटलने गेलेला आहे, तरी शेतकरी पण खुश. बघूया पुढचे शेतकरी पावसाबद्दल काय बोलतायत ते. पाऊस पडला होता परवा. कोणाचा कांदा? तुमचा गेला का? भाव गेला का? कुठे आहे कांदा? कसं गेलाय? कसं गेलाय हा? पाच हजार ना? कुठे आहे तुमचा माल? कुठनं आला? हा, तालुका बर. पकडा. किती आणलं तुमचे पोते? किती आहेत? किती पोते आणलं?
तीस तीस तीस.
किती एकर मध्ये तुमचा आहे का कांदा? कोणतं बियाणं होतं सांगा जरा माहिती. येलोरा. किती एकर होता? किती एकर?
काय मग दीड एकर होतं, पण काय असतं नासले झालं, खराब झालं
पावसामुळे ना? किती एकर मध्ये लावला होता?
दीड एकर लावला होता.
किती निघाला पोत?
ते ऐंशी कटी निघाले, लय नासलो.
नासला का पूर्ण? हा हा
नासलं म्हणजे कसं झालं बा, सत्तर टक्के नासले, तीस टक्के फक्त माल आला बाजारात.
हा. त्यात बी निवडून काढलेला. कुठनं आणलं काका?
घाणेगाव माहिती आहे का?
कानेगाव, वैराग.
घाणेगाव वैराग माहिती आहे का?
हा हा, बार्शी रोड, बार्शी जवळ ना?
तुम्ही कुठले?
इथलंच आम्ही. तर शेतकरी बांधवांनो, पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये कांदा बाजारभाव काय राहील याची माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.